आदिवासी एकता महोत्सव येत्या 18 ऑगस्टला बिरसा ब्रिगेड वणीचा पुढाकार. दिनांक 18 ऑगस्टला वरोरा रोड SB hall, Wani येथे आदिवासी दिनाचे औचित्य साधून बिरसा ब्रिगेड वणीच्या वतीने आदिवासी एकता महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील समाज बांधवांनी या आदिवासी एकता महोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन बिरसा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष सुधाकर चांदेकर यांनी केले आहे. खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते या आदिवासी एकता महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. कार्याध्यक्ष डॉक्टर गजानन मेश्राम, सामाजिक कार्यकर्ते विशेष अतिथी म्हणून संजय खाडे, संचालक, महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादन पणन महासंघ मुंबई, बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनियर सतीशदादा पेंदाम यांची उपस्थिती राहणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून उत्तम गेडाम, प्रीतम राजगडकर, श्रीकृष्ण मडावी, विजय गेडाम, अर्चनाताई किनाके, माधुरीताई अंजीकर, दिलीप शेडमाके, विठ्ठल उईके, चेतन कुडमेते, नामदेव कोडापे, निलेश पंधरे, सूरज आत्राम, शेषराज मडावी, योगेश रायपुरे, मारुती दादा कुसराम, तुळशीराम पेंदोर, मोरेश्वर गेडाम, मंगेश उईके, विशालभाऊ वाघ, जयसिंग कांबळे यांची उपस्थिती राहणार आहे. या आदिवासी एकता महोत्सवात पालघर मुंबईहून सौभावनाताई हिरापाती पवार यांचे कार्यक्रमात मोलाचे मार्गदर्शन लाभणार आहे. दुपारी 2 वाजता गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व विशेष सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. शेतकरी, शेतमजूर व रोजंदारी काम करून आपल्या पाल्याला शिक्षण देऊन सरकारी नोकरी प्राप्त करण्यास सक्षम केलेल्या पालकांचा देखील विशेष सत्कार या आदिवासी एकता महोत्सवात आयोजित केला आहे. सायंकाळी 4 वाजता आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यात आदिवासी नृत्य, ढेमसा नृत्य, गोंडी नृत्य कलाप्रकार समाजातील युवा वर्ग व नागरिक सादर करणार आहेत. प्रथम, द्वितीय व तृतीय व चतुर्थीय येणाऱ्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व सहभाग पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. गुणवंत विद्यार्थी व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नागरिकांनी व तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी स्पर्धकांनी विनोद आत्राम यांच्याशी संपर्क साधावा. त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9158032742. यावर संपर्क साधून आपली गैरसोय टाळावी व तसेच आयोजित कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन बिरसा ब्रिगेड वणीच्या वतीने करण्यात आले आहे. WANI NEWS EXPRESS, bureau report.
Wani Zari Maregaon क्षेत्रातील माझ्या सर्व समाज बांधवांना नमस्कार. मी सुधाकर लहानू चांदेकर, बिरसा ब्रिगेड तालुका अध्यक्ष. 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवसानिमित्त वणीमध्ये दरवर्षी आणि ह्याही वर्षी आदिवासी एकता महोत्सवाचे आयोजन केले जाते. या आयोजनामध्ये या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय प्रतिभाताई धानोरकर आपल्या क्षेत्राचे खासदार हे या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर गजाननजी मेश्राम हे राहतील आणि या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून लाभणारे माननीय संजय भाऊ खाडे हे उपस्थित राहतील. या कार्यक्रमात समाजाला मार्गदर्शन म्हणून पालघरचे भावनाताई इरपाती हे मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. त्यांचं मार्गदर्शन समाजातल्या प्रत्येक घटकांनी आवर्जून ऐकण्यास उपस्थिती दर्शवावी. आणि या कार्यक्रमात 10व्या आणि 12व्या वर्गातले जे विद्यार्थी 50% वर तर पास झालेले आहे, अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपण सत्कार घेत आहोत. आणि त्यानंतर समाजातील गोरगरीब रोजमजूर शेतकरी यांनी आपल्या पोटाला चिमटा देऊन आपल्या मुलाला घडवून प्रशासनात रुजू केले, त्यांच्या योगदानाचे आयोजन बिरसा ब्रिगेडकडून त्यांचा पालकांचा विशेष सत्कार करण्यात येत आहे. या कार्यक्रमात या स्वागत सत्काराच्या नंतर समाजातल्या प्रत्येक घटकांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जेवणाच्या व्यवस्थेनंतर ज्या समाजाचं कल्चर आहे, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तरी आपण या वणी मारेगाव झरी क्षेत्रातील समाजातल्या प्रत्येक घटकांनी आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन मी बिरसा ब्रिगेडच्या वतीने करतो आहे. आपण आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद.